नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत धनुराशीसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष कसे जाईल. यावर्षी अविवाहितांचं लग्न ठरतील. नोकरदार आणि व्यापाऱ्यांना भरपूर लाभ मिळतील. नोकरदारांना पदोन्नतीसह मोठी जबाबदारी मिळू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनुराशीच्या लोकांच्या आत्मविश्वासामध्ये वाढ झालेली दोन हजार चोवीसमध्ये पाहायला मिळेल. व्यापारामध्ये सुद्धा खूप चांगला फायदा होण्याचे योग आहेत. वैवाहिक आयुष्यही आनंदी असेल. धनुराशीच्या लोकांना ज्या कार्यक्षेत्रात ते काम करत आहेत त्या कार्यक्षेत्रामध्ये अपार यश, पद, प्रतिष्ठा, सन्मान हे सगळं मिळणार आहे. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी धनुराशीच्या आयुष्यात दोन हजार चोवीसमध्ये घडणार, काही नुकसान होणार आहे का, चला जाणून घेऊया. धनुराशीचे लोक तसं तर खूप चांगले आणि आनंदी स्वभावाचे असतात. हे लोक त्यांच्या प्रभावशाली आणि असाधारण व्यक्तिमत्वाने आणि स्वभावाने इतरांना आपल्याकडे आकर्षित करतात. या राशीतील लोक महत्त्वाकांक्षी आणि प्रेरणादायी असतात. ते आपलं काम उत्साहाने आणि धैर्याने पार पाडतात. या राशीचे लोक बोलण्यापेक्षा कृती करण्यावर जास्त विश्वास ठेवतात. या राशीचे लोक प्रामाणिकपणाला महत्त्व देतात आणि निष्ठेबद्दलही खूप आदर करतात. आता दोन हजार चोवीसमध्ये धनु राशीची आर्थिक स्थिती कशी असणार आहे ते बघूया. आर्थिक दृष्टिकोनातून वर्षाची सुरुवात धनु राशीला अनुकूल राहील. उत्पन्न चांगलं राहील, पण फक्त एप्रिलनंतर काही खर्च उद्भवतील, ज्यामुळे बजेट बिघडू शकतं. जर तुम्ही कोणाला पैसे दिले तर ते परत मिळण्याची फारशी शक्यता यावर्षी नाही, त्यामुळे कोणालाही उधार देऊ नका. करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर नोकरी व्यवसायाच्या दृष्टिकोनातून वर्षाच्या सुरुवातीला उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. विशेषतः नोकरदार लोकांसाठी हे वर्ष पगारवाढ, पदोन्नतीच्या दृष्टीने चांगलं आहे. तुमच्या कामाची प्रशंसा होईल. करिअरमध्ये स्पष्टता दिसून येईल. यावर्षी तुम्ही कोणतेही नवीन काम सुरू केलं तर त्यातही यश मिळणार आहे. एप्रिलनंतर तुमच्या व्यवसायात जरा चढ उतार बघायला मिळतील, पण एकंदरीतच यावर्षी कोणतेही काम तुमच्यासाठी आत्मविश्वास वाढवणारच असेल. तुमचे नशीबऐवजी मेहनतीवर विश्वास असेल. जे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत आहे किंवा व्यवसायात काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी मे दोन हजार चोवीस नंतरचा काळ चांगला आहे.
कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर कुटुंबामध्ये संमिश्र परिणाम पाहायला मिळतील. संमिश्र म्हणजे कुछ खट्टा कुछ मिठा अशा प्रकारचं वातावरण राहील. व्यस्त वेळापत्रकामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाला वेळ देऊ शकणार नाही. पण जे विवाहित आहेत त्यांना संतती सुख यावर्षी मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या मुलांसाठी या वर्षाची सुरुवात अनुकूल आहे. मुलांच्या दृष्टीने विचार करा, त्यांना शिक्षणामध्ये रुची वाढेल. विवाहयोग्य मुलांची लग्नही ठरण्याची शक्यता आहे. एप्रिलनंतर काळ थोडासा प्रतिकूल होऊ शकतो, कारण प्रकृती बिघडू शकते आणि कौटुंबिक वातावरणात थोडा तणाव येऊ शकतो. पण तुम्ही तेवढा समतोल राखला तर वर्ष चांगलं जाईल. आरोग्याच्या दृष्टीने बोलायचं झालं तर शारीरिकदृष्ट्या तुम्ही समाधानी राहाल, कारण निरोगी राहाल. एप्रिलनंतर संसर्गजन्य रोग किंवा पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात, तेव्हा थोडी सावधानता बाळगा. आता विद्यार्थ्यांसाठी किंवा जे स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष चांगलं असणार आहे. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगल्या शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश मिळण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा यश मिळण्याचे योग आहेत. मेहनत मात्र करावी लागेल. एप्रिलपर्यंतचा काळ खूप अनुकूल आहे, त्यामुळे यावेळी तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेला बसलात किंवा स्पर्धा परीक्षा दिली तर यश मिळण्याची शक्यता आहे. धनु रास ही अग्नितत्वाची रास आहे. गुरु या राशीचा स्वामी आहे, त्यामुळे या व्यक्तीचा स्वभाव जरी तापट असला तरी त्यांना त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवता येतं. म्हणजे राग कुठे कशा पद्धतीने व्यक्त करायचा हे त्यांना चांगलं माहीत असतं. संतापाच्या भरात अविवेकी पाऊल शक्यतो हे लोक उचलत नाहीत, पण रागाचा योग्य तो वापर स्वतःसाठी करून घेणं यांना चांगलं माहीत असतं. एखाद्या गोष्टीबद्दल चिकाटी धनुराशीमध्ये पाहायला मिळते. म्हणजे एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा करून ती गोष्ट मिळवणं किंवा साध्य करणं यासाठी जे क्षमता लागते ती गोष्ट धनुराशीकडे असते. आपल्या ध्येयप्रती एकाग्रता यांना चांगली साधलेली असते आणि म्हणूनच हे त्यांच्या कार्यक्षेत्रात यशस्वी होतात. त्यांचे एकाग्रता आणि एखाद्या गोष्टीवर फोकस असणं त्यांच्या प्रगतीचं सिक्रेट म्हणावं लागेल. पण हो, त्याचबरोबर धनुराशीच्या लोकांना थोडासा अहंकाराचा वाराही लागतोच. तेवढा त्यांनी कंट्रोल केला तर त्यांच्या प्रगतीचे घोडे कोणीही अडवू शकत नाही. आपल्या इगोच्या नादात आपण आपलं नुकसान करून घेत नाही ना, याकडे धनुराशीच्या लोकांनी दोन हजार चोवीसमध्ये लक्ष द्यायचं.
धनुराशीच्या चांगल्या बाजू म्हणजे या व्यक्ती बुद्धिमान असतात. अतिशय बोलकेपणा, विनोदवृत्ती आणि आकर्षक व्यक्तिमत्व हे त्यांच्यामधले सकारात्मक मुद्दे आहेत. धनुराशीच्या व्यक्ती कोणाशी सहसा वैर करत नाहीत, परंतु त्यांचा स्वाभिमान डिवचला गेल्यास त्या उग्र रूप धारण करतात. त्याचबरोबर धनुराशीचा आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे तत्वपालनात तडजोड यांना चालत नाही. धनुराशीच्या व्यक्तींना स्वतःची आणि त्या तत्वांची तडजोड हे कोणत्याही परिस्थितीत करत नाहीत. गुरुग्रहाचे स्वामी असल्यामुळे मिळेल तिथून ज्ञान वेचण्यास हव्यास यांना असतो. अन्यायाविरुद्ध परिणामाची पर्वा न करता प्रथम जर कोणी उभं राहत असेल तर ती धनुराशीची व्यक्ती आहे. धनुराशीच्या व्यक्ती कित्येक वेळा सरस्वतीच्या कृपाप्रसादाचा फळ अनुभवित असतात. धनुराशीच्या व्यक्तींनी एकाच गोष्टीकडे लक्ष देण्याची आवश्यकता असते. मी मगाशी म्हटलं तसं या स्वाभिमानी असतात, पण हा स्वाभिमान अहंकाराकडे तर जात नाहीये ना? स्वाभिमानाचा अहंकारात परिवर्तन तर होत नाहीये ना? या गोष्टीकडे धनुराशीच्या व्यक्तींनी कायम लक्षात द्यायचे असतात. धनुराशीचे लोक उत्तम लेखक, कलावंत, वक्ता, संस्थाप्रमुख तसेच कुटुंबाला आधार देणारे आणि संरक्षण देणारे असे लोक असतात. त्यांचं आपल्या घरावर प्रेम असतं आणि गृहसौख्यासाठी ही लोक कायम हवं ते करायला तयार असतात. धार्मिक बाबतीत सुद्धा धनुराशीच्या व्यक्ती श्रद्धावान असतात, परंतु अंधश्रद्धेला यांच्याकडे थारा नसतो. कुठल्याही गोष्टीच्या मुळाशी जाऊन शोध घेण्याची वृत्ती यांच्याकडे असते. खोटारडेपणाचा निकाल लावल्याशिवाय धनुराशीच्या व्यक्ती स्वस्थ बसत नाहीत. खोटे यांना चालत नाही. धनुराशीच्या व्यक्ती या मोठ्यांचा आदर करणाऱ्या, घरातल्या ज्येष्ठांचा सांभाळ करणाऱ्या अशा असतात. त्यामुळे घरातील ज्येष्ठ धनुराशीच्या व्यक्तींवर खुश असतात. आता धनुराशीच्या व्यक्तींना दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही थोड्याफार अडचणी येणार आहेत त्या अडचणीवर ज्योतिषीय उपायसुद्धा आहेत. एक, त्यांनी कुठल्याही धार्मिक ठिकाणी किंवा मंदिरात केळी किंवा बेसनाचे लाडू दान करावे. दोन, त्याचबरोबर दर शनिवारी संध्याकाळी काळे तीळ आणि मोहरीचे तेल शनिदेवांना अर्पण करून ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. तीन, रक्तदानातही सहभागी तुम्ही होऊ शकता. हे उदात्त कार्य केल्यामुळे तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यास तुम्हाला मदत मिळेल. चार, अनाथाश्रम आणि वृद्धाश्रमांना डाळी आणि कपडे दान दिल्याने सुद्धा तुमचा लाभ होईल. दानधर्म करा, कुठलाही एक उपाय करा, परंतु सातत्याने करा. धनुराशीसाठी येणारे वर्ष नक्कीच चांगले आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.